सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळणं तर दूरवरच राहिलं, आरोपींना कठोर शिक्षा, फाशी शिक्षा मिळणं दूर राहिलं. आज उज्ज्वल निकम साहेब यांची निवड झाली, नियुक्ती झाली. या प्रकरणामध्ये त्यांनी तपास सुरू केला आणि देशमुख परिवाराला धीर सुद्धा दिला, अन्नत्याग आंदोलन सोडायला सुद्धा विनंती केली आणि ही केस त्यांनी हाती घेतली. आणि काल सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे देशमुख परिवाराला भेटायला मसाजोग येथे सुद्धा गेले. परंतु त्या अगोदरच एक अशी घटना घडली आणि दोघांचंही नाव कृष्णा आंधळेच्या नावाखाली जोडण्यात आलं आणि कृष्णा आंधळेमुळे या दोघांना सुद्धा अडचणीत यावं लागलं आणि दोघांनाही मोठा फटका बसलेला आपण पाहतोय. आणि ही बातमी आज पत्रकार मीडिया बांधवांसमोर समोर आलेली आहे आणि ती स्वतः आमदार सुरेश अण्णा धस आणि बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी स्वतः कबुलीनामा दिलेला आहे. आणि जे काही त्यांच्यासोबत ही भयंकर घटना घडलेली आहे, हे दुर्दैव आहे की संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळणं हे तर दूरच आहे. सर्वांनी जीव तोडून 3 महिने झाला आज या प्रकरणाला, अद्यापही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. तपास हा चालूच आहे आणि त्यामध्येच कृष्णा आंधळे हा फरार असताना हा मुख्य आरोपीच आहे, जे की तो मारेकऱ्यांमध्ये, सामूहिक मारेकऱ्यांमध्ये होता आणि त्याच्या फरारानंतर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण सुद्धा झाले. आणि त्याचमध्ये एक महिन्यापासून ज्या चर्चा होत्या त्यामध्ये कृष्णा आंधळेबद्दल अफवा बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिल्या आणि बरेचसे फोन कॉल देखील पाहिले. त्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना सुद्धा छत्रपती संभाजीनगर येथून फोन आला होता, तोही अफवाच आहे असं सुद्धा सांगण्यात आलं. परंतु यानंतर अशी एक आता घटना घडलेली आहे, त्यामध्ये सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना सुद्धा फसवण्यात आलेलं आहे. आणि एक नाही, दोन नाही, तब्बल बारगजे नावाचा जो व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे बारगजे, त्या व्यक्तीनं सुरेश अण्णा धस यांना फोन केला आणि सांगितलं की मी कृष्णा आंधळेला घेऊन येत आहे, त्याला पकडलेलं आहे आणि त्याला घेऊन येण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, त्याला बसमध्ये किंवा ट्रॅव्हल्समध्ये मी त्याला घेऊन येतो, अशा अशा ठिकाणी येस हॉटेलमध्ये मी घेऊन येतो आणि तेथे पोलीस घेऊन या आणि त्याला ताब्यात घ्या, अशी बातमी दिली. आणि त्याने पुढे सांगितलं की त्याला घेऊन येण्यासाठी गाडीचं भाडं देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्ही मला पैसे पाठवा. त्यावेळेला सुरेश अण्णा धस यांनी ताबडतोब 5000 रुपये त्याला पाठवले आणि तिथून पुढे 4.5 तास सुरेश अण्णा धस हे रोडवरती उभे राहिले. पोलीस, आष्टीचे पोलीस देखील यामध्ये कामी लागले, परंतु त्याचा काहीही पत्ता लागलेला नाही. यामध्ये ॲक्शन आता त्या बारगजे नावाच्या व्यक्तीवरती ॲक्शन घेतलेली आहे. नवनीत कावत यांना सुद्धा ही डिटेल दिलेली आहे सुरेश अण्णा धस यांनी. आणि सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा सांगितलं की त्याच्यावरती आता खटला चालू होईल फसवल्याबद्दल. आणि त्यासोबतच सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की आमच्या संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी असे कितीही भामटे जरी समोर आले आणि आम्हाला 10-5 रुपयाला जरी जर दिली तरी आम्हाला यामध्ये थोडंही दुःख नाही, आम्हाला थोडाही खेद नाही, कारण संतोष भैयाला न्याय जोपर्यंत मिळत नाही जोपर्यंत आरोपींना फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही झळ सोसायला तयार आहोत, असं सुरेश अण्णा धस यांनी स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलं. त्यासोबतच बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासोबत सुद्धा अशीच घटना घडलेली आहे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मुलांना फोन गेलेले आहेत आणि त्या फोनद्वारे सुद्धा अशीच अफवा पसरवण्यात आलेली आहे की कृष्णा आंधळे हा आमच्या हाती लागलेला आहे आणि त्याला घेऊन आम्ही येत आहोत. त्याला घेऊन आणण्यासाठी गाडी भाडं देण्यासाठी 5,000 रुपयाची मागणी सुद्धा केलेली आहे. यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा हीच भूमिका स्पष्ट केली आणि जरी आम्हाला 10-5 रुपयाला झळ लागली आणि या संतोष अण्णा देशमुख यांच्या एवढ्या निर्घृण हत्येमागे जर कोण पैसे काढण्यासाठी जर असं राजकारण करत असतील आणि आपल्या स्वतःची खळगी भरण्यासाठी जर याचा गैरवापर करत असतील तर ही खूपच दुःखद बातमी आहे, असं बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं पाहिले. तर एकूणच यामध्ये सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना सुद्धा 5,000ला फसवलेलं आहे बारगजे नावाच्या व्यक्तीने आणि निमित्त केलेलं आहे फरार आरोपी कृष्णा आंधळेला मी पकडलेला आहे आणि त्याला मी घेऊन येत आहे, हे निमित्त करून सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना फसवण्यात आलेलं आहे. आणि हे स्वतः सुरेश अण्णा धस, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी स्वतः स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. तर एकूणच आज 3 महिने उलटून गेलेले आहेत. देशमुख परिवार रस्त्यावरती उतरलेला आहे. मसाजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती उज्ज्वल निकम सरकारी वकील यांची नियुक्ती झालेली आहे आणि उज्ज्वल निकम यांनी आश्वस्त केलेलं आहे देशमुख परिवाराला की तुम्ही काळजी करू नका, कारण जे कोणी आरोपी असतील त्यांना मी फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही टोकाची भूमिका घेऊ नका, असं उज्ज्वल निकम साहेब यांनी देशमुख परिवाराला वचन दिलेलं आहे, स्टेटमेंट दिलेलं आपण पाहतोय. एकूणच यामध्ये आता लवकरच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल आणि त्यांच्या मारेकऱ्यांना लवकरच फासावर लटकवलं जाईल अशी आशा, अशी अपेक्षा, असा दिलासा मसाजोगच्या ग्रामस्थांसहित बीड जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, सर्वांना आता उज्ज्वल निकम साहेब यांच्यावरती विश्वास पाहायला मिळतो, कारण त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा इतिहास हा सत्याच्या बाजूने आहे आणि योग्य रीतीने बाजू मारतात असा त्यांचा नेचर आहे. त्यामुळे नक्कीच न्याय मिळेल. परंतु फरार आरोपी असणारा कृष्णा आंधळे हा अजून पोलिसांच्या ताब्यामध्ये नाही. तो ताब्यात आला की या केसेसला लवकरच न्याय मिळेल. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.